नवी मुंबईतील अनधिकृत व वाढीव बांधकाम करणाऱ्या hotel, bar and restaurant, ladies bar, pub, lodge, हुक्का पार्लरवर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने महानगरपालिका क्षेत्रात 30 जून रोजी रात्रीपासून ते 1 जुलैच्या पहाटेपर्यंत बेधडक कारवाई करण्यात आली. यामध्ये अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर राहुल गेटे यांच्या नियंत्रणाखाली ज्यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे तसेच मार्जिनल स्पेसचा गैरवापर केला आहे, अशा 41 हॉटेल, बार, पब, हुक्का पार्लरवर बेधडक कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनीही उपायुक्त डॉक्टर राहुल गेटे यांच्यासह कारवाईच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देत पाहणी केली.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.